परभणी शहरात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्यासमोर संविधानाची विटंबना करण्यात आल्याचा धक्कादायक प्रकार मंगळवार दिनांक 10 डिसेंबर रोजी सायंकाळच्या दरम्यान घडला होता. आंबेडकरी चळवळीच्या कार्यकर्त्यांनी आक्रमक भूमिका घेत रास्ता रोको आणि रेल रोको केला. परभणी शहरात बंदची हाक पुकारली होती, परंतु आंदोलनकर्त्यांनी रस्त्यावरील दुकाने, गाड्या जाळल्याने या आंदोलनाला हिंसक वळण लागलं. तणावपूर्ण परिस्थिती नियंत्रित करण्यासाठी पोलिसांनी संतप्त जमावावर लाठीचार्ज केला आणि अश्रुधुराच्या नळकांड्या फोडल्या. त्यामुळे शहरात तणावपूर्ण शांतता आहे. मी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि नांदेड विभागाचे विशेष पोलीस महानिरीक्षक यांच्याशी 2 वेळा फोनवर बोललो. मी मुख्यमंत्र्यांकडे या प्रकरणी दलितांच्या अटकेची आणि दलित वस्तीवर सुरू असलेल्या कोम्बिंग ऑपरेशन तात्काळ थांबवावे अशी मागणी केली. सर्व दलित आणि संविधानवादी जनतेला आवाहन करतो की कृपया शांततेने आंदोलन करावे. उद्या दुपारी म्हणजेच गुरुवार दिनांक 12 डिसेंबर रोजी 12 वाजेपर्यंत संविधानाची विटंबना करणाऱ्या नराधमांना अटक झाली नाही तर मी उद्या पुढे काय करावे हे सांगेल, अशा प्रकारचं ट्विट बाळासाहेब आंबेडकर यांनी केलं आहे.